मराठी राजभाषा दिन. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आणि ज्येष्ठ मराठी साहित्यिक वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. याच दिवसाचे औचित्य साधून आणि कविवर्य कुसुमाग्रज यांना अभिवादन करून वाचक अड्डा सादर करीत आहे कुसुमाग्रज यांचीच एक कविता, प्रेम कर भिल्लासारखं. पुरे झाले सूर्य चंद्र, पुरे झाल्या तारा. पुरे झाले सूर्य चंद्र, पुरे झाल्या तारा. पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा रहा, मोरासारखा छाती काढून उभा रहा. जाळासारखा नजरेमध्ये नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. पुरे झाले सूर्य चंद्र, पुरे झाल्या तारा. शेवाळलेले शब्द अन यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द अन यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? उन्हातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत. जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.